नमस्कार. मॅक्सिन बर्नसन या अमेरिकन भाषातज्ज्ञ 1961 साली भारतात आल्या. मराठी भाषेने त्यांना लळाच लावला. मराठी भाषा शिकून त्यांनी व्याकरणावर पुस्तकंही लिहिली. त्या महाराष्ट्रात फलटणला स्थायिक झाल्या आणि सर्वांच्या मॅक्सिन मावशी झाल्या. 1978मध्ये त्यांनी फलटणमध्ये शेतमजुरांच्या मुलांसाठी मराठी शाळा सुरू केली. आपल्याला मराठी अमृतातेही पैजा जिंकणारी वाटते, पण परकीयांच्या नजरेत ती कशी दिसते पाहूया मॅक्सिन मावशींच्या या लेखात. जीव घाबरा करणारी भाषा. इकडे यायच्या अगोदर मला भारताबद्दल फारसं काही माहीत नव्हतं, पण हा देश शांतताप्रेमी आणि अहिंसावादी आहे अशी माझी ठाम समजूत होती. महात्मा गांधींचं चरित्र, थोडंसं हिंदू तत्त्वज्ञान आणि T.S. एलियटचं वेस्टलँड वगैरे वाचल्यामुळे ही कल्पना झाली असेल. इकडे आल्यानंतर मी प्रथम हैदराबादला राहायला गेले. तिथे माझ्या पूर्वीच्या कल्पनांना फारसा धक्का लागला नव्हता. पण माझा मराठीचा अभ्यास सुरू झाला तेव्हा माझा पूर्ण भ्रमनिरास झाला. अगदी पहिल्याच दिवशी माझे मराठीचे शिक्षक म्हणाले, मी सातारा जिल्ह्यातला आहे. आमच्या जिल्ह्याचे लोक मारामारीसाठी प्रसिद्ध आहेत. मी तुला मारीन याला मराठीत अनेक वाक्प्रचार आहेत. मी तुला तुडवीन, मी तुला वाजवीन, तुझं नरडं दाबीन, तुझ्या नरड्यावर पाय ठेवीन इत्यादी इत्यादी. सुरुवातीला मला वाटलं की हा भांडखोरपणा फक्त सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. हळूहळू मात्र माझ्या लक्षात यायला लागलं की ही वृत्ती मराठी भाषेतच भिनलेली आहे. बाळबोध लिपीबरोबरच हिंसेचं बाळकडू पाजलं जातं. अक्षरांचे पाय मोडणं, पोट फोडणं आणि पुढे तर धचा माळ करून काय झालं हे इतिहासाच्या वर्गात शिकवलं जातं. केवळ अक्षरांच्या बाबतीत ही स्थिती, तर सामाजिक व्यवहाराची काय कथा? नाक दाबलं तर तोंड उघडतं यासारख्या म्हणींमध्ये तर उघड उघड हिंसाचार दिसतोच, पण एरवीसुद्धा काय होतं पहा. नुसता दोष देऊन पुरेसं समाधान न होता हे लोक अमक्याचं खापर इतरांच्या माथी फोडतात, त्यांना धारेवर धरतात. राजकारणी लोक एकमेकांच्या पाठीत खंजीर खुपसतात. न्हावी नसलेली माणसं लोकांची बिनपाण्याने हजामत करतात आणि भांडवलदार कामगारांचं रक्त आटवतात. रोजच्या जीवनाच्या स्पर्धेमध्ये लोक एकमेकांच्या पोटावर पाय ठेवतात किंवा एकमेकांचे पाय ओढतात. आईबाप लहान मुलांचे कान उपटतात आणि मुलं मोठी झाल्यावर आईबापांच्या डोक्यावर मिरी वाटतात.
ही झाली अप्रत्यक्ष भांडणाची उदाहरणं. मग उघड उघड भांडण सुरू झालं की भाषाही एकदम भडकते. तळपायाची आग मस्तकाला जाते, माणूस दातोट खातो, आपलं तापलेले हात थंड करून घेतो आणि शिव्या द्यायला हापापलेला जीव भरपूर तोंडसुख घेतो. नवलाची गोष्ट म्हणजे हा हिंसाचार फक्त इतरांच्याच विरुद्ध असतो असं नव्हे, स्वतःविरुद्ध लोक तितकेच हिंसक असतात. झोपेतून उठल्यावर अंग मोडतात, गप्पा मारता मारता बोटं मोडतात, घसाफोड करतात, तोंड फाटेस्तोवर बोलतात. प्रेम प्रकरणाच्या बाबतीत तर स्वतःवर हिंसा करण्याची ही प्रवृत्ती विशेष दिसून येते. आपली एकुलती एक मुलगी प्रेमविवाह करणार आहे असं कळल्यावर आईबाप घर डोक्यावर घेतात. बायको परपुरुषाशी गप्पा मारतीये हे पाहून नवरा स्वतःच्या डोक्यात राख घालतो. भांडखोरपणाबरोबरच मराठी भाषेचं एक वैशिष्ट्य म्हणजे शरीरशास्त्रविषयीच्या अद्भुत कल्पना. जिभेला हाड असणे ही चांगली गोष्ट समजली जाते. लोकांचे हातपाय गळतात, त्यांच्या काळजाचं पाणी होतं, त्यांच्या तोंडचं पाणी पळतं, त्यांच्या पोरांना पंख फुटतात, शिंगं फुटतात. ज्याला तिसरा डोळा फुटतो तो माणूस आदरणीय समजला जातो. मराठी माणसांना होणारे रोग तर अनाकलनीय आहेत. लोकांचं तोंड येतं, ते गेलं होतं कुठे कोणास ठाऊक. डोळे येतात, झोपडपट्टीतल्या मुलांच्या जीवाला येतं, नेमकं काय येतं देव जाणे. कोणी वेड्यासारखं वागायला लागलं की त्याचं डोकं फिरलं किंवा डोकं हललं असं म्हणतात. शरीराबद्दल विचित्र कल्पना आहेतच, तर खाण्याबद्दल तर काय विचारूच नका. मराठी माणसं वाटेल ते खातात. बोलणी खातात, डोकं खातात, वेळ खातात, मार खातात, अक्षरं खातात. झेकोस्लोवाकियामध्येही ही अक्षरं खायची प्रवृत्ती दिसून येते. एका झेक गोष्टीमध्ये एका मुलीनं इतकी अक्षरं खाल्ली होती की त्याच्या पोटावर शस्त्रक्रिया करून अक्षरं काढावी लागली असं वाचल्याचं आठवतं आहे. पैसे खातात, शेणही खातात असं पण मी ऐकलं आहे. मग ही राकट दांडगट शरीरशास्त्र आणि तर्कशास्त्र ही दोन्ही न जुमानणारी भाषा परकीय माणसांनी शिकायची कशी? कधीकधी या विचारानं मी वैतागून जाते. मग ही भाषा थोडी का होईना माझ्यावर कृपा करून मला यायला लागली आहे. या सुखद विचारांनी माझा जीव भांड्यात पडतो.